नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. पाकिस्तानने पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला घडवला, देशाच्या सार्वभौमत्वाला आव्हान दिलं. या नापाक देशाच्या विरोधात सगळा भारत एकवटलेला आहे. पंतप्रधान Narendra Modi यांनी बिहारच्या भूमीतून पाकिस्तानला धडा शिकवण्याची सिंहगर्जना केली. ती प्रत्यक्षात येईल याबाबत एकाही भारतीयाच्या मनामध्ये संशय नाही आहे. फक्त पाकिस्तानचा कणा मोडण्यासाठी भारताचं पहिलं पाऊल कधी पडणार, तो मुहूर्त कोणता, एवढाच प्रश्न शिल्लक आहे. या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे नेते मात्र पाकिस्तानला सोडून पंतप्रधान Narendra Modi यांना टार्गेट करताना दिसत आहेत. मूर्ख विधानं करून तोंड काळं करण्याचा प्रताप Congress नेते VijayWadettiwar आणि काँग्रेसच्या वाचाळ प्रवक्त्या SupriyaShrinate यांनी केलेला आहे. या वाचाळांचा बोलवता धनी कोण हा सवाल आहे. काँग्रेसमध्ये ही जी अस्वस्थता आहे ती अस्वस्थता काय सांगते हा सवाल आहे. काश्मीरमधील हल्ल्यानंतर पाकिस्तानची खोड मोडण्यासाठी केंद्र सरकारने बैठकांचा सिलसिला सुरू केलेला आहे. पंतप्रधान Narendra Modi यांच्या नेतृत्वाखाली कॅबिनेट कमिटी ऑन सेक्युरिटीच्या लागोलाग 2 बैठका झाल्या. या बैठकांमध्ये संरक्षण मंत्री Rajnath Singh यांच्यासह तिन्ही सैन्य दलांचे प्रमुख, चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल उपस्थित होते. या बैठकीच्या आधी संरक्षण मंत्री Rajnath Singh यांनी तिन्ही सैन्य दलाच्या प्रमुखांशी, चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ यांच्याशी चर्चा केली होती. अंतर्गत सुरक्षेची चाचपणी करण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्या नेतृत्वाखाली सुद्धा बैठकांचे सत्र सुरू आहे. परंतु काँग्रेसला मात्र पंतप्रधान Narendra Modi गायब झाल्याचा भास होतोय. कल्पनेतही विचार केला नसेल असा धडा पाकिस्तानला शिकवू अशी गर्जना मोदींनी केली आणि त्याच्यानंतर पाकिस्तानचे लष्कर प्रमुख जनरल आसिफ मुनीर हे दिसेनासे झाले. ते गायब झाल्याची पाकिस्तानमध्ये चर्चा आहे. त्यांच्या परिवाराने आधीच Pakistan सोडलेलं आहे आणि आसिफ मुनीर पाकिस्तानच्या बंकरमध्ये जाऊन लपल्याचे मीम्स पाकिस्तानमध्ये व्हायरल होत आहेत. आसिफ मुनीर हा विनोदाचा विषय झालेला आहे आणि तशाच प्रकारची चर्चा भारतामध्ये मोदींबाबत व्हावी अशी सुरसुरी बहुतेक काँग्रेसला आली आणि काँग्रेसच्या अधिकृत ट्विटर हँडलवरून मोदींच्या विरोधात एक ट्विट करण्यात आलं. या ट्विटमध्ये एक सरकटा माणूस दाखवलेला आहे, म्हणजे फक्त धड शिर दाखवलेलं नाही आहे आणि त्याच्यावर एक ओळ आहे, जिम्मेदारी के समय गायब. या पोस्टचं लक्ष अर्थात Narendra Modi होते, परंतु हे सत्य नव्हतं आणि हे सत्य नसल्यामुळे या पोस्टचं बुमरँग झालं आणि काँग्रेसच्या विरोधात संतापाची एक लाट देशभरामध्ये उसळली. भारत पाकिस्तानमध्ये युद्धजन्य परिस्थिती आहे. अशा परिस्थितीत सुद्धा काँग्रेसला भाजप विरोधी राजकारण करण्याचा मोह सुटत नाहीये. ज्या अधिकृत एक्स हँडलवरून काँग्रेसने मोदींच्या विरोधात पोस्ट केली, मोदींच्या ऐवजी जर तिथे पाकिस्तानचे लष्कर प्रमुख जनरल आसिफ मुनीर यांचा फोटो असता तर देशाच्या जनतेने कौतुक केलं असतं. परंतु Congress आदत से मजबूर आहे.
Congress ने सोमवारी ही पोस्ट केली आणि देशामध्ये संतापाचा भडका उडाल्यानंतर Congress ला ही पोस्ट डिलीट करावी लागली. परंतु जो बूंद से गई वो हौद से नहीं आती या पोस्टच्या विरोधात फक्त भाजप नेत्यांनी संताप व्यक्त नाही केला, हा संताप माध्यमांमध्ये व्यक्त झाला, हा संताप देशाच्या जनतेमध्ये व्यक्त करण्यात आला. मोदी सत्तेत आल्यानंतर हा देश बदलतोय. देशात बॉम्बस्फोटाचं सत्र पूर्णपणे थांबलेले दिसतंय. काश्मीर पूर्वीच्या तुलनेमध्ये खूप शांत झालेलं आहे. एकेकाळी Pakistan भारतावर डोळे वटारायचा, आता तोच Pakistan सरपटताना दिसतोय. जे पाहण्यासाठी देशाची जनता प्रचंड आसुसलेली ते प्रत्यक्षात घडताना दिसतंय. उरी हल्ल्यानंतर सर्जिकल स्ट्राईक झाली, बालाकोट झालं पुलवामा हल्ल्यानंतर. हे अभूतपूर्व होतं. दहशतवादाला अशा प्रकारे प्रत्युत्तर याच्यापूर्वी कधीही मिळालं नव्हतं. हीच Congress च्या अस्वस्थतेची कारणं आहेत, हीच Congress ची खदखद आहे. देशातली जनता पंतप्रधान Narendra Modi यांचा सत्ताकाळ आणि Congress चा सत्ताकाळ याच्यामध्ये तुलना करत आहे आणि मोदी त्याच्यामध्ये निश्चितपणे उजवे आहेत असं स्पष्ट होत आहे. देशाची जनता Narendra Modi यांचं कौतुक करते. पहलगाम हल्ल्यानंतर केंद्र सरकारने सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. या बैठकीमध्ये Congress च्या वतीने Congress चे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि Congress नेते Rahul Gandhi सहभागी झाले होते. दहशतवाद मोडून काढण्यासाठी केंद्र सरकार जी काही कारवाई करेल त्या कारवाईला आमचा पाठिंबा असेल असं या दोघांनी स्पष्ट केलं. परंतु आता सवाल निर्माण झालेला आहे की हा पाठिंबा खरोखर मनापासून होता की निव्वळ औपचारिकता होती? कारण या पाठिंब्यानंतर महाराष्ट्रातले Congress नेते VijayWadettiwar यांचं विधान आलं, धर्म विचारून गोळ्या घालण्याइतका दहशतवाद्यांना वेळ असतो का? या विधानावरून वडेट्टीवार यांना माफी मागावी लागली आणि त्याच्यानंतर एक्सवर मोदींच्या विरोधात ही पोस्ट आली. ही पोस्ट आता Congress ने डिलीट केलेली आहे. परंतु Congress चं असं चाललेलं आहे की थुंकायचं आणि चाटायचं, थुंकायचं आणि चाटायचं. Congress चा बेशरमपणा बंद होताना दिसत नाहीये. देशाच्या जनतेने असाही एक काळ पाहिला आहे जेव्हा Pakistan ने सातत्याने दहशतवादी हल्ले करावेत आणि भारताने केवळ कडी निंदा. परराष्ट्र मंत्रालयाने डोसियरचे कागदी घोडे जगभरात नाचवावेत आणि काही काळानंतर आपण बरंच काय केलं आहे असं समाधान मानून शांत बसावं. मुंबईवर 26/11चा दहशतवादी हल्ला झाला. स्वातंत्र्यानंतर देशाच्या इतिहासातील सगळ्यात खतरनाक असा दहशतवादी हल्ला. या हल्ल्यानंतर तत्कालीन air chief marshal Fali Homi Major यांनी केंद्र सरकारला सांगितलं होतं की आम्ही सज्ज आहोत, परंतु तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर Manmohan Singh यांनी या कारवाईला हिरवा कंदील दिला नाही आणि त्याचं कारण अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी आपल्या आत्मचरित्रामध्ये the promise लँडमध्ये स्पष्ट केलेलं आहे. जर अशा प्रकारची लष्करी कारवाई झाली तर त्याचा राजकीय लाभ भाजपला होईल म्हणून Manmohan Singh यांनी ही कारवाई केली नव्हती. त्या काळामध्ये Pakistan इतका शेफारला होता की भारताच्या पंतप्रधानांचा डॉक्टर Manmohan Singh यांचा उल्लेख Pakistan चे तत्कालीन पंतप्रधान नवाज शरीफ हे देहाती औरत अशा प्रकारे करत. आणि आजची काय परिस्थिती आहे? आजचं चित्र असं आहे की Narendra Modi यांच्या नावाने पाकिस्तानचे नेते चळाचळा कापताना दिसतात. बिहारच्या भूमीवरून Narendra Modi यांनी पाकिस्तानला धडा शिकवण्याची जी गर्जना केली त्याच्यानंतर अनेक पाकिस्तानी नेत्यांची पॅन्ट पाठून पिवळी झालेली आहे. पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी तर उघड उघड सांगितलेलं आहे की भारत येत्या काही दिवसामध्ये पाकिस्तानवर हल्ला करू शकतो. पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ भारताच्या मिनतवाऱ्या करताना दिसत आहेत. पहलगाम हल्ल्याची तटस्थ चौकशी करण्यासाठी आम्ही तयार आहोत अशा प्रकारची विधानं करताना दिसत आहेत. जेव्हा एखादा देश दुसऱ्या देशावर हल्ला करण्याची शक्यता असते तेव्हा त्या देशाची जी जनता आहे ती एकवटते आणि आपल्या राजकीय नेत्यांच्या सोबत ठामपणे उभी राहते. परंतु पाकिस्तानमध्ये उलटी गंगा वाहताना दिसते, खरं तर उलटी सिंधू वाहताना दिसतंय असं म्हणावं लागेल, कारण सिंधमध्ये Pakistan सरकारच्या विरोधात आंदोलन सुरू आहे. तीच परिस्थिती खैबर पख्तूनख्वामध्ये आहे आणि बलोच नेते तर भारताच्या आक्रमणाची वाट बघतायत. Welcome Modi अशा प्रकारचे फलक झळकवतायत. सगळं जग पाकिस्तानची ही अवस्था बघतंय, सगळं जग भारताच्या बाजूने बोलतंय. चीन आणि तुर्कीचा काही प्रमाणात अपवाद वगळला तर सगळं जग भारताच्या बाजूने कललेलं दिसतंय. आणि चीन आणि तुर्कीची परिस्थिती सुद्धा अशी आहे की ते उघडपणे पाकिस्तानला समर्थन देऊ शकत नाहीत, पाठिंबा देऊ शकत नाहीत, पाकिस्तानची कोणत्याही प्रकारे मदत करू शकत नाहीत. आणि हेच काँग्रेसला खलतंय. 2008मध्ये जी भीती तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर Manmohan Singh यांना छळत होती की जर पाकिस्तानच्या विरोधात लष्करी कारवाई केली तर त्याचा राजकीय लाभ भाजपला मिळू शकेल, तीच भीती आज Rahul Gandhi यांना छळताना दिसते. Rahul Gandhi यांना सुद्धा वाटतंय जर भारताने पाकिस्तानवर हल्ला केला, जर पहलगाम हल्ल्याचा वचपा भारताने काढला तर त्याचा राजकीय लाभ भाजपला मिळू शकेल. म्हणून Congress नेते अस्वस्थ आहेत, म्हणून Congress नेते तळमळत आहेत. अन्यथा VijayWadettiwar आणि SupriyaShrinate या नेत्यांनी ज्या प्रकारचा हलकटपणा केला आहे त्याच्यानंतर काँग्रेसने या नेत्यांची पक्षातून हकालपट्टी केली असती, कारण त्यांची जी विधानं आहेत ती देशाच्या विरोधात जाणारी विधानं आहेत, देशाचं मनोबल खच्ची करणारी विधानं आहेत. परंतु काँग्रेसने अशा प्रकारे कोणतीही कारवाई केली नाही, विधानं मागे घेतली, पोस्ट डिलीट केली आणि Congress नेते गप्प बसले. 1947 साली देश स्वतंत्र झाला आणि त्याच्यानंतर भारताने पाकिस्तानच्या सोबत 4 युद्ध लढली. त्यातली 3 युद्ध काँग्रेसच्या सत्ताकाळामध्ये झाली, म्हणजे देश स्वतंत्र झाल्या झाल्या पाकिस्तानने जे आक्रमण केलं होतं ते, त्याच्यानंतर 1965चं युद्ध, त्याच्यानंतर 1971चं युद्ध, ही तिन्ही जी युद्ध होती ती काँग्रेसच्या सत्ताकाळात झाली. कारगिल घडलं पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या कारकिर्दीत. परंतु काँग्रेसच्या सत्ता काळामध्ये जी जी युद्ध झाली त्या युद्धाच्या काळामध्ये तत्कालीन जनसंघ असो किंवा भारतीय जनता पार्टी यांनी कधीही तुझं माझं केलं नाही.
हे पक्ष कायम काँग्रेसच्या सरकारांच्या पाठी अत्यंत ठामपणे उभे होते. वयम पंचाधिकाशतम अशा प्रकारची व्यापक भूमिका भाजपने आणि जनसंघाने घेतली आणि तशा प्रकारची भूमिका काँग्रेसने घ्यावी अशी स्वाभाविकपणे आता भाजप नेत्यांची अपेक्षा असणार, परंतु दुर्दैवाने तसं घडताना दिसत नाहीये. देश संकटात असताना या परिस्थितीमध्ये काँग्रेसचे नेते राजकारण करतायत, देश खच्ची करण्याचं राजकारण करतायत आणि देशाचं जे नेतृत्व आहे त्याला कमकुवत करण्याचं राजकारण करतायत. डोकलाममध्ये झालेला भारत चीन संघर्ष आपल्याला आठवत असेल. या संघर्षाच्या काळामध्ये भारतीय सैन्य चीनी सैन्याशी भिडत होतं, रक्त सांडत होतं आणि अशा काळामध्ये Congress नेते Rahul Gandhi रातोरात उठले आणि चीनी राजदूतांना जाऊन भेटले. त्यांच्याबरोबर त्यांनी चर्चा केली, जेवण केलं आणि जेव्हा ही बाब समोर आली तेव्हा खरं तर काँग्रेसने काखावर केल्या होत्या, परंतु या भेटीचे जेव्हा फोटो बाहेर आले तेव्हा मात्र Rahul Gandhi प्रचंड अडचणीत आले. आज जर Rahul Gandhi यांनी असा प्रकार करण्याचा प्रयत्न केला तर त्याचे परिणाम काय होऊ शकतील याची आपण कल्पना करू शकता. Rahul Gandhi अशा प्रकारच्या काड्या करण्याच्या परिस्थितीमध्ये नाही आहेत, काँग्रेसचं वरिष्ठ नेतृत्वसुद्धा नाही आहे आणि त्याच्यामुळे SupriyaShrinate आणि VijayWadettiwar यांच्यासारख्या छुटूरपुटूर कवडी दमडीच्या नेत्यांच्या मार्फत काड्या करण्याचे प्रकार काँग्रेसकडून सुरू आहेत की काय असा संशय आता देशाच्या जनतेला येऊ लागलेला आहे. Congress नेते या संकट काळामध्ये सुद्धा राजकारण सोडायला तयार नाही आहेत. काँग्रेसचं राजकारण एका अर्थाने रसातळाच्या दिशेने अत्यंत वेगाने प्रवास करत आहे. तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Mithil Kadam, video editor Vaishnav Dubale. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये नेहमीप्रमाणे भरभरून व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.